नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज पाच September. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्याच्या काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत ढगांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आता लगेच दुपारनंतर जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर आपण स्क्रीनवर बघू शकता, पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये सोलापूर, बेलाटी, कारुल, इकडं जामगाव, मांगोली, वलसांग, मुस्ती वगैरे हा जो परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर हलका ते मध्यम. तर तुळजापूर, धाराशिव वगैरे या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम, तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे विभागातील दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह बघायला मिळू शकतो. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे लातूर, धाराशिव, नांदेड या परिसरात देखील ठिकठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता, विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. बीडच्या आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. मुख्यत्वे करून दुपारनंतर संध्याकाळपर्यंत हे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. संध्याकाळी काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो थोड्याफार प्रमाणात आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अमरावती विभागातील यवतमाळ आणि वाशिममध्ये देखील संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे ठिकठिकाणी हा पाऊस बघायला मिळेल, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. या व्यतिरिक्त नाशिक, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज दुपारी पावसाचा अंदाज आहे. पूर्व भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, तुरळक ठिकाणी दुपारनंतर पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो, हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज. इकडे विजांचा कडकडाट किंवा ढगांचा कडकडाटचं प्रमाण आहे ते कमी राहील. नागपूर विभागामध्ये आणि अमरावती विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. पूर्व भागामध्ये कापसी, कंकेर, गोंदिया, राजापूर आसपासचा भाग या परिसरामध्ये मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात या भागांमध्ये देखील वातावरण आहे, ठिकठिकाणी भाग बदलत पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरातील घाटमाथ्याचा जो भाग आहे या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या दक्षिण भागापासून तिकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर हा जो मधला पट्टा आहे या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी वारे आपल्याला बघायला मिळतील. ताशी वीस ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.